ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपा सरकारकडून सर्व क्षेत्रात कंत्राटीकरण, युवा पिढीला सुरक्षित नोकरी मिळणं स्वप्नवत, प्रकाश तायडे यांची टीका. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती तथा संघर्ष कंत्राटी कामगार संघटनेतर्फे महानिर्मिती कंपनी अंतर्गत औष्णिक विद्युत केंद्र पारस येथील कंत्राटी कामगारांचा बेसिक तथा पूरक भत्त्यामध्ये तीस टक्के वेतनवाढ, कामगारांना एन एम आरच्या माध्यमातून नोकरीत कायम करणे तथा समान काम समान वेतन या कामगारांच्या मागण्यांसाठी राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू आहे. तर पारस औष्णिक विद्युत केंद्राच्या मुख्य प्रवेश द्वारासमोर कंत्राटी कामगारांचे अठ्ठेचाळीस तास काम बंद आंदोलन सुरू आहे.
दरम्यान गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्रकाश तायडे यांनी या आंदोलक कामगारांना भेट दिली व आपले मनोगत व्यक्त करताना कंत्राटी कामगारांना सांगितले की या भाजपा सरकारने सर्व क्षेत्रात कंत्राटीकरण लावलं असून सुरक्षित नोकरी हा विषय युवा पिढीसाठी स्वप्नाचा विषय झाला आहे. काँग्रेसच असा एकमेव पक्ष होता की त्यांनी त्या काळात एवढ्या नोकऱ्या दिल्या. आताही केंद्र सरकार या राज्य सरकारमार्फत पारस येथे विस्तारित औष्णिक विद्युत प्रकल्पाऐवजी सौर ऊर्जा देऊन येथील युवा पिढीला रोजगार हिसकावून घेऊन त्यांना बेरोजगार करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे पारस येथे सहाशे साठ मेगावॅटचा औष्णिक विद्युत प्रकल्पच उभारला गेला पाहिजे, म्हणजे येथे बेरोजगार तरुणांना रोजगार प्राप्त होईल. त्यामुळे कंत्राटी कामगारांच्या मागण्या रास्त असल्याचे व काँग्रेस आपल्या पाठीशी असल्याचे सांगितले. तसेच शासनाने आपल्या मागण्या मान्य न केल्यास काँग्रेस नेते नाना पटोले व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे अधिवेशनात प्रश्न मांडतील व या आंदोलनाला मोठं स्वरूप भविष्यात देऊन कामगारांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी असंख्य कंत्राटी कामगार बांधव तथा संघर्ष कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान वेगवेगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आंदोलनकर्त्यांना भेटी दिल्या. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.